आणि आम्हाला अजून इथे बराच वेळ लागण्याची शक्यता. मोकळ्या मोकळ्या जागेत बसलेलो आहोत
दाटी वाटी नाही.
आणि इथे आम्हाला चौघ जणांना कुचकून टाकलंय. गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात सगळ्यांना. आणि आता इथे सकाळचे पाच वाजलेले आहेत मित्रांनो. आपण अजूनही Guptkashi मध्येच आहोत. आम्ही सर्वजण रेडी झालो होतो सकाळी चार वाजताच पुढे निघण्यासाठी Sonprayag साठी, पण काल रात्री जो लँडस्लाईड होऊन रस्ता ब्लॉक झालेला आहे फाटाच्या पुढे, तो अजूनही क्लिअर झालेला नाही आहे, कारण त्या साईडनं कुठलीही गाडी येण्याचा काही आपल्याला दिसून आलेलं नाही आहे रात्रभर, नाही का. त्यामुळे चौकशी केली असता तो रोड अजूनही ब्लॉकच आहे. त्यामुळे आम्ही अजूनही याच ठिकाणी थांबलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता सकाळचे या ठिकाणी पाच वाजलेले आहेत आणि सूर्यप्रकाश हे दिवस उजळलेला आहे या ठिकाणी पाच वाजता. तर मागचा सीन हा खूप सुंदर आहे, बघा तुम्ही. आणि आता काय करणार, वेट करण्याशिवाय आपल्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे, कारण आज आपल्याला Kedarnath चा ट्रेक करायचा आहे. तर होप सो लवकरात लवकर जाम क्लिअर होईल, लँडस्लाईड क्लिअर करतील आणि त्यानंतर आपल्याला पुढचा प्रवास करता येईल मित्रांनो. तर मित्रांनो आता साडेपाच वाजलेले आहेत आणि आत्ताच आमच्या ड्रायव्हरना Kedarnath च्या म्हणजे Gaurikund च्या तिथे जे घोडेवाले आहेत त्यांना फोन करून विचारलं तर मार्ग जवळपास क्लिअर झालेला आहे असं कळाल्यानंतर लगेच आम्ही पटापट आता बॅगा गाडीमध्ये लोड केलेल्या आहेत आणि आता आम्ही निघालो आहेत मित्रांनो. चला मग मित्रांनो, काल रात्री आम्ही नाही का Guptkaशीमधलं जे रुद्र रेसिडेन्सी आहे या ठिकाणी आम्ही थांबलो होतो. आणि मित्रांनो इथल्या खरंच रूम्स खूप सुंदर आहेत. नवीनच हॉटेल ओपन झालेलं आहे आणि रूम्सच खूपच छान होत्या. जेवणाची व्यवस्था तर अप्रतिम होती या ठिकाणी. तर तुम्ही जर इकडे येणार असाल तर तुम्ही नक्की या ठिकाणी थांबू शकता मित्रांनो.
तर मित्रांनो, Guptkaशीमधला मुक्काम संपलेला आहे आणि आता आमचा पुढचा प्रवास सुरू झाला आहे तो म्हणजे Kedarnath च्या दिशेने. आपल्याला आता Sonprayag पर्यंत जायचं आहे आणि तिथून पुढे आपल्याला तिथल्या टॅक्सी करून आपल्याला Gaurikundपर्यंत जायचं आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता जसं जसं आपण Kedarnath च्या दिशेने जातोय रस्ते अजूनच अरुंद होत आहेत आणि एकदम आपण डोंगराच्या बाजूने आणि एकदम दरीच्या अशी दोन्ही या स्थितीमध्ये आपण या ठिकाणी रस्ते आहेत मित्रांनो. मित्रांनो, तुम्हा सर्वांना अजून सांगायचं राहिलं तर Guptkashi, फाटा आणि सिरसी या तिन्ही ठिकाणाहून तुम्हाला Kedarnath ला जाण्यासाठी हेलिकॉप्टरची सुविधा अवेलेबल आहे. त्यासाठी आपल्याला आधी त्याचं रिझर्वेशन करावं लागतं मित्रांनो आणि ते केल्यानंतर आपल्याला या ठिकाणाहून हेलिकॉप्टरने सुद्धा आपल्याला Kedarnath च्या दर्शनाला जाता येईल. फक्त एकच आहे की आपलं वेदर हे क्लिअर असलं पाहिजे मित्रांनो.
मित्रांनो, निघालो एकदम खुशी आणि आनंदात निघालो होतो आम्ही आणि जस्ट थोडा वेळ पुढे गेल्यानंतर ॲक्च्युअल परिस्थिती काय आली आहे पाठीमागं बघू शकता तुम्ही, जाम लागलेलाच आहे, तो काही क्लिअर नाही झाला आणि आम्हाला अजून इथे बराच वेळ लागण्याची शक्यता आहे. आता असं सांगतायत की कमीत कमी एक दोन तरी वाजतील, तर बघू आता कसं काय होतंय काय नाही, नाही का.
जय गजानन,
बघा हा पूर्ण जाम लागलेला आहे, सगळ्या गाड्या इथे उभ्या आहेत. काही जणांनी इथे टेंट पण लावला रात्री झोपायला नाही का गाडीच्या पाठीमागं, ते पण दिसायला लागले.
गजानन विचारला.
हा
सॉरी खराब होता, सकाळी सकाळी देऊ पाहिला.
एक आता जोक मारलेला आहे अभिजित सरांनी.
आता संजय सरांनी आमच्या विनंतीला मान देऊन अं, गाडी तिथून जाण्याचं ठरवलं.
हो, जिथपर्यंत गाडी जाते तिथपर्यंत आम्हाला ते सोडणार आहेत.
बाकी जरा
काय पॉझिटिव्ह, आपलं सगळं पॉझिटिव्ह निघणार आहे आता बघा तुम्ही.
सगळं चांगलं होणार आहे, डोंट वरी.
पाया काढून ठेवा आणि चाला.
ग- गळ्यात अडकवायचे का पाय?
हा?
सब अच्छा होने वाला है.
काढून ठेवा गाडी.
या इधर जाम हो गया.
फतरा है क्या? फतरा
ब्रेड जाम, सब सब लोग गया.
जहाँ से फतरा है वहां से आगे पैदल जाना.
चलो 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 बोल रहे.
कहाँ चलो?
बंद है.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता ट्रॅफिक जाम झालेला आहे आणि हा डोंगर कसा खाली घसरलेला आहे ते बघू शकता तुम्ही. मोठमोठे दगड इथून खाली पडलेले आहेत आणि ते अडवण्यासाठी सुरक्षा रक्षक भिंत सुद्धा या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे. आणि हे बघा, हे किती मोठमोठे दगड खाली पडलेले आहेत. हे आताच काही वेळापूर्वी नाही का, म्हणजे काल वगैरे हे जेसीबीने असे फोडण्यात आलेले आहेत हे दगड नाही का. आणि आता इथून पुढचं एक साधारणतः एक एक सहाशे सातशे मीटर अंतरावरच मोठी लँडस्लाईड झालेली आहे.
बहुत खतरनाक.
खूप मोठा असा दगड आहे तो रोडवरती येऊन पडलेला आहे आणि ते दगड जो आहे तो खाली फोडून नाही का जेसीबीच्या सहाय्याने ते फोडण्याचं काम सुरू आहे. आणि ते काल जवळपास काल संध्याकाळी चार पाच वाजल्यापासून हे काम सुरू आहे मित्रांनो आणि हे अजूनही पूर्ण झालेलं नाही आहे.
वहाँ पे लँडस्लाइड हुआ है.
तुम्ही बघू शकता त्या साईडला जिथं लोक जात आहेत ना, त्याच्या थोडंसं समोर लँडस्लाईड झालेली आहे. आणि हे बघा, ही पूर्ण अशी दरी आणि या दरीमधून ही वाहणारी मंदाकिनी नदी, अत्यंत सुंदर दृश्य या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि आणि तिथे समोर नाही का असे तुम्हाला बर्फाचे डोंगर दिसत आहेत, तिकडे आहेत आपले बाबा Kedarnath.
तर आता ज्या ठिकाणी जाम लागला होता त्याच्या बाजूलाच एक मित्रांनो गाव आहे. ते गाव क्रॉस करून आपल्याला दुसऱ्या साईडला जायचं आहे आणि तिथून मग आपल्याला ट्रॅक्स किंवा मॅक्स ज्या काही गाड्या आहेत त्या गाड्या भेटतील आणि त्या गाड्या आपल्याला Sonprayag पर्यंत नेऊन सोडतील असं इथल्या काही लोकांनी आम्हाला सांगितलं आहे. काही लोक त्या मार्गाने जात पण आहेत. तर आता आम्ही पण निघालेलो आहे सर्व सामान घेऊन. म्हणजे अपेक्षित नव्हतं की आपला ट्रेक हा Guptkashi च्या थोड्याशा समोरूनच सुरू होईल, आता पण सुरू झाला आहे. तर चला, हर हर महादेव.
असल्या मार्गाने बघा मित्रांनो,
कोणतं हे गुप्त कोणतं गाव आहे? सीतापूर.
फाटा पूर्ण गाव डोंगरावरती वसलेला आहे आणि याच गावाचा जो डोंगर आहे तो लँडस्लाईड होता त्या ठिकाणी. खूप मोठा दगड हे झालेला आहे आणि त्यामुळे आम्ही आता गाव क्रॉस करून समोर निघतोय. दम लागत आहे. हां, हे बघा इच्छे घर.
महिला सकाळपासून कामाला लागलेली आहे.
हो
बिचाऱ्या दोघी जणी बाळा घेऊन आपलं स्वतः मागं.
मग काय, एक तर एक तर महिला अशी बघितली मग मित्रांनो की तिच्या पाठीवरती लहान बाळ होतं आणि त्यावरती जसं आम्ही जात आहेत तसंच त्या मागून येत आहेत. अतिशय ॲडव्हेंचरस आमचा प्रवास सुरू झालेला आहे. हा
त्रास होतो पण. हा
पुरे
आधार येते.
हे बघा इथले लोक कशी शेती करतात अशी डोंगरावरती.
लेखा शाखेचा विजय असो. एकदम सगळ्यात समोर पळत आहे बाबा तो.
कुठं भरणार आहे आता?
काय माहिती कुठं भरते तर.
एक एक इथं आडवं झोप होते त्याले.
तर आता इथे आम्ही पोहोचलोच नाही का, आणि पोहोचल्यानंतर आता आम्हाला एक ही मॅक्स भेटलेली आहे गाडी, त्याच्यामध्ये आम्ही बसलेलो आहे.
किती म्हणाल? दोनशे रुपये म्हणाले का?
दीडशे रुपये, दोन दोनशे म्हणला होता तो, माहीत नाही आता काय देतो का नाही आपल्याला.
म्हटलं होतं त्याला आपण दोनशे रुपये म्हणत होता तो.
हा दोनशे ना, नाही ऐकला तो. तर असं एकंदरीत झालेलं आहे.
अं, आहे किती इथून?
आणि आणि
पस्तीस ते पस- पंचवीस किलोमीटर असेल ना?
हो, एकोणतीस किलोमीटर तिथूनच होतं आपल्या घरापासून, हॉटेलपासून.
आता आपल्याला सरळ Gaurikund सोडून देईल.
नाही, रुद्रप्रयाग आहे.
आता हे नाही सोडत इनोवा नव्हे.
मागचा मागचा काच उघडते ओपन होते.
हा, मग तेच म्हणलं, मागचा उघड कमी कमी हा बारा तरी आहे.
ए, मागचा काच उघडा ना टाटा सर.
कितना लोग है? हाँ, मग वो भी रेट पता होगा ना.
उघडत नाही,
नाही बोलत रे, काही सांगता तुम्ही.
उघडूच शकत नाही.
नाही, हा इकडला उघड, रंच्या मागचा पडदा दिसतोय तो.
नाही उघडत आहे, नाही लाईटची गरज नाही. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्ही किती एकदम मोकळ्या मोकळ्या जागेत बसलेलो आहोत.
दाटी वाटी नाही.
<laughs> दाटीवाटीमध्ये नाही का, पाठीमागची सीट एवढीच आहे, दोन माणसं बसू शकतात, पण त्यामध्ये आम्ही तीन इकडे बसलो, तीन तिकडे बसलो, समोरच्या सीटवर चार बसलेत, पुढे दोन बसलेत, एक मागे लटकलेला होता थोड्या वेळाआधी.
हो.
असे टोटल आम्ही तेरा लोक या मॅक्स मध्ये बसलेलो आहोत आणि Sonprayag ला जात आहोत.
कोटीचा.
वेळ कशी येते बघा मित्रांनो, बंद करा.
तर मित्र हो, आत्ताच तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही त्या ट्रॅक्समध्ये बसलेलो होतो आणि जवळपास तेरा जण आम्ही होतो. आणि आमच्यासोबत मित्रांनो नाही का, आम्ही तर महाराष्ट्रातलेच होतो, पण जळगावचे एक चार जण आमच्यासोबत होते. दोन काका म्हणजे काका काकू होते आणि त्यांचे दोन मुलं होते स्वतःसोबत नाही का, जळगाववरून आलेले होते ते. तेही योगायोगानं आमच्याच गाडीमध्ये होते. आणि Sonprayag ला आता मित्रांनो आपण या ठिकाणी पोहोचत आहोत. आणि Sonprayag लाच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला नाही का जे आपले प्रायव्हेट व्हेकल्स असतात, ज्या सर्व आपण गाड्या करून येतो त्या ठिकाणी, त्या गाड्याची पार्किंगची व्यवस्था Sonprayag मध्येच आहे मित्रांनो. आणि आता ही बघा, ही अशा प्रकारची पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी Sonprayag ला अवेलेबल आहे. गाड्या या ठिकाणी पार्क कराव्या लागतात आणि त्यानंतर इथले जे लोकल्स आहेत लोक, त्यांच्या ट्रॅक्स गाड्या आहेत की ज्या Gaurikund आपल्याला मित्रांनो या ठिकाणी घेऊन जातात. तर ही एक अशी व्यवस्था आहे या ठिकाणची आणि ती व्यवस्था आपल्याला हे करावं लागते.
मित्रांनो आपण Sonprayag मध्ये पोहोचलेलो आहोत या ठिकाणी. Sonprayag मध्ये तुम्ही पाठवू माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता ही Sonprayag चं कार पार्किंग आहे. जे कोणी आपण कारनं येतो नाही का किंवा स्वतःच्या गाडीनं व्हेकलनं वगैरे येतो, तर ह्या ठिकाणी गाडी पार्क केली जाते. आणि इथून थोड्या समोर आपल्याला आता Sonprayag वरून गौ Gaurikund ला जायचं आहे. आणि Gaurikund ला जाण्यासाठी आपल्याला इथून पन्नास पन्नास रुपये साधारणतः घेतात एका एका जणाचे.
तिथून आपल्याला जायचं आहे पुढं.
मित्र हो, Sonprayag ला पोहोचल्यानंतर सर्वात महत्त्वाचं जे काम आहे ते काम असं आहे की आपण Kedarnath च्या दर्शनाला जायचं आधी आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे केलेलं आहे आणि ज्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन नाही केलं त्यांच्यासाठी ऑफलाईन रजिस्ट्रेशनची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था आहे. आणि जे आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या रजिस्ट्रेशनची हार्ड आणि सॉफ्ट कॉपी दोन्ही पण सोबत आपल्याला ठेवावं लागतात. ते आता काहीच वेळात आम्ही समोर पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी ते रजिस्ट्रेशनचं चेक करायचं एक पोस्ट आहे मित्रांनो.
तर ही मस्त टोपी घेतली मित्रांनो. आता इथे या ठिकाणी खूप थंडगार वातावरण आहे. शंभर शंभर रुपयाला टोपी घेतली आणि ही वेस्ट बॅग घेतली आपली, त्यामध्ये मोबाईल आणि सगळं वॉटरप्रूफ आहे. आम्ही दोघांनी टोप्या घेऊन घेतल्या, घालून घेतल्या.
तर मित्र हो, आत्ताच आमचे सर्व रजिस्ट्रेशन जे आहेत ते रजिस्ट्रेशन त्या चेक पॉईंटवरती आमचे चेक झालेले आहेत. आणि ते चेक झाल्यानंतर हे बघा, हे समोर जे दिसतंय ना, हे जे शेडमध्ये आहे त्याच ठिकाणी रजिस्ट्रेशन सर्व चेक केलं जातं. ज्यावेळेस गर्दी असते त्यावेळेस नाही का मित्रांनो, म्हणजे सुरुवातीला ज्यावेळेस Kedarnath चे कपाट खुलतात त्यावेळेस खूप गर्दी असते या ठिकाणी मित्रांनो. आणि ही बघा, ही मंदाकिनी नदी या ठिकाणी कशी प्रवाहित होत आहे. तर आता मित्रांनो आम्ही मस्तपैकी नाही का नाश्ता वगैरे पण करून घेतलेला आहे आणि आता पुढचा प्रवास जो आहे तो आपला हळूहळू आपण सुरू केलेला आहे. तर मित्रांनो इथून नाही का थोड्याशा अंतरावरती मंदाकिनी नदीवरती एक ब्रिज आहे. तो ब्रिज क्रॉस केल्यानंतर आपल्याला Gaurikund साठी त्या ठिकाणी गाड्या मिळतात. पन्नास पन्नास रुपये आपल्याला प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी द्यावे लागतात. मंदाकिनी नदीचा प्रवाह आपण या ठिकाणी बघू शकतो मित्रांनो. आणि ते बघा समोर जो बोर्ड दिसतोय, Kedarnath धाममध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. हा बोर्ड खूप साऱ्या रील्समध्ये बघितलेला होता आणि कधी आयुष्यात हा विचार केला नव्हता की आपण या ठिकाणी पण पोहोचू मित्रांनो. पण पोहोचल्यानंतरचा जो आनंद आहे तो आनंद गगनात मावत नाहीये सध्या. आणि आपण Kedarnath कडे खरंच आता पुढे निघालेलो आहोत हा विश्वास अजूनही बसत नाही आम्हा सर्वांना. आता बघा तुम्ही, आम्ही पुढं आता निघालेलोच आहोत नाही का. आणि हे बघा, याच बोर्डपर्यंत Kedarnath धाममध्ये सर्व श्रद्धालूंचे स्वागत आहे हा बोर्ड आता आपल्याला या ठिकाणी दिसलेला आहे. आणि हा बघा, आता आपण एक्झॅक्टली त्या ब्रिजवरती पोहोचलेलो आहोत. या ब्रिजवरती तुम्ही ह्या जे महिंद्राच्या गाड्या आहेत या ठिकाणी गाड्या सर्व दिसत आहेत आणि आपल्याला इथूनच आता पुढचा प्रवास करायचा आहे.
चला, आपल्याला या ठिकाणाहून आता टॅक्सी मिळालेली आहे पन्नास पन्नास रुपये पर हेडनुसार. आता आम्ही बसून घेतो पटकन.
काय म्हणलं, हा माणूस ते काय सोडणार नाही.
तिथून मग हा
चलो ना.
सगळ्याला खूप
असं ये थोडा
दो और चाहिए अभी, दो और.
दो और चाहिए.
दो त्यामुळे
हे आशिष सर पाठीमागे आणि इथे आम्हाला चौघ जणांना कुचकून टाकलाय.
चकण्यात आलेला आहे.
हो, याच्यामध्ये वाद सुरू आहे, कोण समोर बसणार, कोण समोर मागं होणार. हे दोघ जण भांडत आहेत इथे.
नेहमीप्रमाणे.
नेहमीप्रमाणे या दोघांची जुगलबंदी सुरू असते.
आणि नेहमी आधा पादा करून फायनल घेणं झालेलं आहे.
बस, आधा पादा कोण पादा.
नाही, नेहमीप्रमाणे मी ऍडजस्टमेंट करतो.
मित्र हो, Sonprayag वरून Gaurikund कडे जाण्याचा जो प्रवास आहे तो प्रवास आपला सुरू झालेला आहे आणि हा जो प्रवास आहे तो अत्यंत अरुंद रस्त्यावरून आपला होत आहे मित्रांनो. रस्ते एवढे छोटे आहेत आणि पलीकडच्या साईडनं मित्रांनो डोंगर एवढा जवळ आहे, म्हणजे एकदम डोंगराच्या कपारी कपारीतून रस्ता असा तयार केल्यासारखा आहे. वरतून पाणी टपकत असल्यासारखं सुद्धा अनुभव काय काय ठिकाणी आहे, तुम्ही बघू शकता. छोटे छोटे धबधबे मोठे मोठे पण आहेत खूप सारे या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. बाजूनच मंदाकिनी नदी प्रवाहित होत आहे आणि इथे गाड्या चालवण्याचं जे कौशल्य आहे ते मित्रांनो इथल्या लोकल लोकांनाच येऊ शकतं. आपल्यासारख्यांना तिथे जाऊन गाडी चालवणं खूप आणि खूप कठीण आहे मित्रांनो. म्हणूनच या ठिकाणी आपल्याला लोकल ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांमधूनच या ठिकाणी प्रवास करावा लागतो मित्रांनो.